ਸਮਾਗਮ ਕਰਵਾਣਾ ਵੀ ਬੇਟਾ ਦਾ ਜ਼ਰੂਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਮਹਾਰਾਜ ਕੋਲੋਂ ਅਸੀਂ ਕਿਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਬਰਾਬਰ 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 ਬਰ तुमच्यावरती मी अध्याय सुद्धा हो देणार नाही या सरकारला अध्याय सुद्धा देणार नाही हे सरकार तुम्हाला अभिमान टीका होती का अभिमानात शब्द करण्याला योग्य वाटेल अयोग्य वाटेल पण प्रवामीचा आमदार असतो आणि सगळे प्रत्यक्ष तुमच्या म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला पहिलाच काय आमदार तयार झालेलो वाटेल होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न किंवा मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली कशी घोषणा केली त्याच्या मी नंतर बोले पण मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आहोत करू योग्य वेळी मुक्ती योग्य वेळी येणार की का त्याच्यासाठी तुम्ही पंचायत आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कर्मचा संप्रेश केला होता तसाच ही आहे त्या सत्तरात सापडलेल्या शेतकऱ्यांचा थोडा करा आणि त्याला कर्ज भोसा करा ही पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की ते म्हणून सत्ताधार मध्ये जी आहे सरकारने काय मदत जाहीर आहे पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी मिळाले पाहिजे तुम्हाला का शेतीचं एका वेळेचं नुकसान काय झालं शेतीची आहे ती पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आज काय अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे तरी किती मिळणार आणि आता जे नुकसान झाले आणि पिकं जी होती ती चढून गेले साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर खर्चाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी काही सगळी वाचात झालेल्या ती नीट वेगळी करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कसं पाय आणि म्हणून शेतकऱ्यांना खर्चा उपचार करा दुसरी खर्च पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बनवले तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळाली नाही आता सुद्धा पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयुक्त आहे कशाला कार्यक्रम म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्यामध्ये काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे आणि नाही हा विश्वास तुम्हाला मात्र आता येताना जर मला कुठल्या एका की आज पार्शिवानेत गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केले वीस लाखाचा म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात धुण बाबा नो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमचं कुटुंब अवलंबून असता कृपा करून वेळ वाकड पाऊल उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील या वर्ग हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत करता ती केली पाहिजे पण मदत देताना वेळे वाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मुख्यमंत्री वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्कात जे काय कोणत्या मिळून द्यावंच लागेल तुमचं मी तुम्हाला परत एक हा जोड विनंती करतो की जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांचा आहोत की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता त्यांच्या होत्या खूप मोठ्या पण जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाहीत तर एक या नोटीसांची होळी करावी लागेल याचा सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्री थांब फक्त तुम्ही घसला का आम्ही तुमच्या सोबत